समाजाच्या सेवेसाठी अहोरात्र झटणाऱ्या घटकांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य, माजी आमदार चंद्रशेखर कदम. समाजाच्या सेवेसाठी अहोरात्र झटणाऱ्या दुर्लक्षित घटकांचा सन्मान करून डी पॉल इंग्लिश मीडियम स्कूलचे मोठी सामाजिक बांधिलकी जोपासली असून त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करावं तेवढं थोडंच असल्याचं प्रतिपादन माजी खासदार तथा शिर्डी संस्थानचे माजी उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम यांनी केलं. राहुरी फॅक्टरी येथील डी पॉल इंग्लिश स्कूलमध्ये शनिवारी समुदाय सहाय्यक गौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी माजी आमदार कदम बोलत होते. या प्रसंगी गटशिक्षण अधिकारी मोहनीराज तुंबारे, C24 तास वृत्तवाहिनीचे संपादक वसंतराव झावरे, प्राचार्य फादर सॅनेटो, उपप्राचार्य फादर जेम्स आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधव, महावितरणचे कर्मचारी, पोस्टमन तसेच देवळाली नगरपालिका सफाई कामगारांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रुपाली खंडागळे यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी समुदाय सहाय्यक गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर नृत्याविष्कार व नाटिका सादर सर्वांची वाहवा मिळवली. विविध स्पर्धा तसेच उपक्रमात सहभाग पारितोषिक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी योगिता भुजाडी, आयशा शेख, अनुष्का हरिश्चंद्रे, रुजुला तनपुरे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत रुपाली खंडागळे यांनी केले, तर इफा शेख व नंदिनी सूर्यवंशी यांनी केले. यावेळी AI व रोबोटिक प्रदर्शन पार पडले. AI and robotic हा विषय मुलांच्या अभ्यासक्रमात सुरू करणारी ही डी पॉल आपल्या जिल्ह्यातील पहिली शाळा आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे राजू कांबळे, निलेश तारडे, विशाल केदारी, दिनेश दहिटे, धनंजय सोहनी, आशिष शिरसाट, सुरेखा वरखडे, स्वाती आहेर, स्वाती सांगळे, नेहा जोशी, प्रियंका खराबे, सोनाली सोनवणे आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
मला बोलवण्यात आलं. आपल्या शाळेचे प्राचार्य तथा प्रिन्सिपल फादर सँटो यांनी मला विनंती केली की आमच्या या स्कूलमध्ये एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाकरता प्रमुख पाहुणे म्हणून आपण यायचं आहे. आणि मग मी या ठिकाणी आलो. येताना पत्र बघितलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं आज कम्युनिटी हेल्पर्स डे आहे आणि या कार्यक्रमाकरता म्हणून मला बोलावलं आहे. मी खरं म्हणजे एका वेगळ्या क्षेत्रात काम करतोय. सर आपल्याला माहिती आहे, पण खूप वर्षापासून एकत्र काम करतोय आणि हा कम्युनिटी हेल्पर्स डे या ठिकाणी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा करतोय. या कार्यक्रमाकरता म्हणून फादर सेंटरनी मला बोलावलंय, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. त्यांच्याबरोबर या ठिकाणी आपल्या तुंबारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, शिक्षणाधिकारी आहेत ते, तद्वतच फादर जेम्स आहेत, त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले पत्रकार गणेश अंबिलवादे आहेत, त्यांच्याबरोबर किंवा पण समाजामध्ये अत्यंत चांगलं काम ते करतात. समाजाची आणि सर्व परिसराची स्वच्छता करण्याचं काम ते करतात. ते पदोपदी आपल्याला लागतं, ज्या गरजा आपल्या आहेत त्या भागवण्याचं काम ते करतात. यांनी जर ठरवलं तर आम्ही 8 दिवस काम करायचं नाही तर सगळ्याकडे हलकल्लोळ होईल, सगळं थांबेल. आणि म्हणून तशा अर्थानं हे जे आज जो कम्युनिटी हेल्पर्स डे साजरा करतोय याचा मागचा उद्देश अत्यंत चांगला आहे. ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करतात आणि म्हणून आपला असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि म्हणून मी प्राचार्य सँटो असतील, त्याचबरोबर father James.
Here we are helping our children to learn the values, and because of that, from the very beginning of their learning, they learn to respect everyone, and that will help the students to have patriotism for the country and to have unity and to create unity among each and everyone in the society.
Loknayak news.